इकडे घ्या असं. बघा कुठं काय जाणवतं आहे?
थोडंसं
कुठं जाणवतं आहे? इथं जाणवतं आहे. हां, इकडचा हात नाही, ठीक आहे. आता या साईडला तोंड करून उभं राहा. आपण वाकत वाकत आलो आहे, दुखाच्या अलीकडची स्थिती घेऊन थांबा. म्हणजे थोडंसं दुखा यायला लागलं की तिथंच थांबा, त्याच्या पुढं मात्र जाऊ नका. इथंच जाणवतं. खूप समजा खाली गेलो आपण तर खूप कळ येते का?
नाही, खूप नाही.
हां, पण जाणवतं आहे, ट्रेस जाणवतं आहे.
हां, जाणवतं.
हां, एका साईडला का दोन्ही साईडला?
एका साईडला.
एका साईडला. बरं, तसंच आता कमरे हात ठेवून थोडंसं पाठीमागं वाका आणि मागं काय जाणवते का बघा.
सेंटरला इथं.
सेंटरला थोडं जाणवतं. किती वाकल्यावर जाणवतं आहे? त्याच्या खाली नाही जाणवत.
इथं पण जाणवतं.
हां, जाणवतं, दोन्ही ठिकाणी जाणवतं. बरं, ठीक आहे. हा पाय वर घ्यायचा. वर घेतल्यानंतर इथं कुठं पाठीमागं जाणवतं आहे का बघायचं आहे. हां, जाणवतं आहे.
इथं.
हां, आता हा पाय घेऊन बघा बरं. नाही जाणवत ह्याला, एकाच पायाला जाणवतं आहे. हळूहळू काय जाणवतं आहे पाठीत कुठं?
इथं जाणवतं.
हां, बरं, ठेवा खाली. किती वर उचलल्यावर जाणवतं आहे?
इथं जाणवतं.
बरं, दुसरा पाय उचलून बघा, जाणवतं आहे कुठं?
पण इकडं जाणवतं.
जाणवतं, तिकडंच जाणवतं. ओके. आता सेम उचला, गुडघ्यात न वाकवता, आणि जाणवतं आहे का बघा कुठं? हां, ठीक आहे. खाली दुसरा उचला, जाणवत आहे? तिथंच जाणवतं आहे. ओके, ठीक आहे, चालेल. या तिकडं हात जाणवतं आहे कुठं? गुड. हा हात तिकडं, गुड. इकडं तोंड करून उभा राहा, सरळ स्ट्रेट. दोन्ही हात वर घ्या, घेतले. आता पुढं वाका. इथं आपल्याला जाणवत होतं, हळूहळू पुढं वाका. ओके, झालं का सगळं? हां, ठीक आहे. हां, उभं राहावं आता. आता कमरे हात ठेवा. बॅक बेंडिंग करा, बॅक बेंडिंग मगाशी केलं तसं. ओके, व्हेरी गुड, सुंदर. सगळे पॉईंट जे आपण चेक केले बघा, पुढं वाकून पण बघा, काही प्रॉब्लेम नाही.
ते काय लागणार नाही.
हां, लागला का? मग अशी किती जात होता? कमी होता.
एवढाच होता.
हां, तेवढा होता. ठीक आहे, ओके. वर पलीकडचा. ओके, झालं. हा उचला. ओके, व्हेरी गुड. ठीक आहे, झालं का दोन्ही पण ओके सगळं सेटिंग? हां, या इकडे. श्वास घ्या, सोडा. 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 चालूच ठेवा शूटिंग. इकडे या साईडला पकडा. हां, हलकंसं. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. ठीक.
आपलं नाव काय?
माझं नाव निखिल साहेबराव कुदळे.
बरं. आपण इथं ट्रीटमेंटला आलेला आहात, तर ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला नक्की कशाचा दुखावा होता, म्हणजे कोणत्या ट्रीटमेंटसाठी तुम्ही इथं आला होता?
कमरेचं दुखणं होतं माझं.
बरं. सर्वसाधारण किती दिवस होतं तुम्हाला ते?
3-4 महिन्यापासून आहे.
बरं. सकाळी उठल्यानंतर तर म्हणजे केव्हा त्रास जाणवत होता तुम्हाला?
सकाळी उठल्यापासून आणि वागताना वगैरे असं चालताना सुद्धा कधी कधी चमका निघतात असे.
बरं बरं. त्याच्यावर तुम्ही काय औषध उपचार केला होता का?
घेतलेले डॉक्टरांच्या गोळ्या, टॅबलेट्स वगैरे घेतलेले, पण त्याचा काही फरक पडला नाही.
बरं. पडला नाही. बरं. आता सध्या आपण ही जी 2-2.5 तासाची ट्रीटमेंट केली, ही ट्रीटमेंट तुम्हाला कशी वाटली?
बॉडी अशी रिलॅक्स झाली आणि दुखणं पण थोडंसं म्हणजे कमी आलं, नॉर्मली झालेलं आहे थोडक्यात.
मग आल्या आल्या तुमच्या दुखण्याला मी 100 मार्क दिले होते, त्याच्यामध्ये आत्ता किती पर्सेंट तुम्हाला ऑन the spot बरं वाटतंय?
बरोबर. 80% बरं वाटतं, म्हणजे नॉर्मल वाटतं.
बरं वाटतं. बरं वाटतंय. हां. आता यानंतर तुम्हाला व्यायाम दिलेला आहे, तो व्यायाम तुम्ही 21 दिवस करायचा आहे.
येस.
आता ही ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला पहिल्या ट्रीटमेंटमध्ये सर्वसाधारण 80% फरक पडलेला आहे. तर या ट्रीटमेंटबद्दल तुम्ही लोकांना काय सांगू शकाल का, किंवा कशा पद्धतीने मार्गदर्शन, तुम्हाला असं काय वाटतं की लोकांनी जास्तीत जास्त घ्यावीशी वाटते का ट्रीटमेंट आणि कशी आहे वाटते तुम्हाला?
हां, बऱ्यापैकी लोकांच्या दुखणं आहे अशा प्रकारचं, त्यांनी जरूर घ्यावी ट्रीटमेंट.
बरं. ह्याच्यामध्ये औषध गोळ्या वगैरे दिल्या जातात का?
औषध गोळ्या नाही, फक्त एक्सरसाइज करून घेतले जातात आणि पॉईंट रिलीज केले जातात.
बरं, ठीक आहे. मग लोकांना तुम्ही 100% सांगू शकाल की बाबा किंवा ही ट्रीटमेंट घ्यावी म्हणून?
येस, सांगू शकतो. जर लोकांना जर रिझल्ट पाहिजे असेल तर 100% सांगू शकतो.
बरं, ठीक, चालेल. ठीक आहे. हरिओम.